एक बाईट घेऊन टाकतो.
हां, बाईट घेऊन घे.
हम्म.
ऑफ बूम घेऊन घे बोले.
अचंबो का विषय नाही.
चालली जाते बाई. हां, घेऊन घे, चालली जाते.
अनुसूचित जमाती आणि इतर पारंपरिक वननिवासी वन हक्काची मान्यता अधिनियम 2006 हा केंद्र सरकारनं घोषित केलेला कायदा आहे. त्या कायद्याची अंमलबजावणी प्रामुख्याने आपल्या विदर्भामध्ये होत असताना 13 डिसेंबर 2005 पूर्वी लोकांचा कब्जा आहे. परंतु महसूल आणि वन विभागाच्या अक्षम्य दुर्लक्षित धोरणामुळे आमच्या अतिक्रमणधारक लोकांच्या त्या रेकॉर्डला महसूलच्या दस्तऐवजाला नोंदी झालेल्या नाहीत. म्हणून त्यांनी आता यवतमाळच्या काही भागात झरी जामणी आणि तिकडच्या भागामध्ये वन परिक्षेत्र कार्यालयाकडून अतिक्रमण निष्कासित करण्याबाबत नोटिसा बजावण्यात आलेल्या आहे. तर असं आमचं म्हणणं आहे की जर त्या लोकांनी जर नोटिसा देण्यात आलेल्या आहेत, अतिक्रमण निष्कासित करण्याच्या नोटिसा देण्यात आल्या असतील, तर मग ह्या 25-25 वर्षापासून लोकांनी 30-30 वर्षापासून त्यांच्या परिवाराचं ते साधन बनवलेलं आहे. मग त्यांना प्रतिबंध लावायचा होता 30 वर्षाच्या पूर्वीच त्यांनी लावायला पाहिजे होता. आता नवीन अतिक्रमणावर आता मी एक संघटनेचा जबाबदार कार्यकर्ता आहे. जर कोणी नवीन अतिक्रमण वृक्षतोड करत असेल, अतिक्रमण करत असेल तर अजिबात मी त्याचं समर्थन करणार नाही. परंतु 25 वर्षापासून ज्या लोकांचा उदरनिर्वाहाचं ते साधन आहे, ते साधन जर अचानक निष्कासित झालं तर यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ येणार आहे. आणि आदिवासी भाग हा जंगली भाग आहे, तिथे कुठला इंडस्ट्रियल एरिया नाही, रोजगाराचं साधन नाही, जगण्याचं साधन नाही. त्याच्यामुळं मी विभागीय आयुक्त निधी पांडे मॅडमकडे आलो आणि त्यांना विनंती केली की ज्या ज्या लोकांचे जुने अतिक्रमण असतील तर ते निष्कासित करू नका, जोपर्यंत सुधारित अधिनियम घोषित होणार नाही तोपर्यंत ते निष्कासित करू नका, ज्या स्थितीमध्ये आहे तर त्या स्थितीत ते राहू द्या. नंतर अधिनियम घोषित झाल्याच्या नंतर ते आपल्याला बघता येईल. परंतु आज रोजी जर त्यांच्या कापास तूर जर निष्कासित झाले तर त्यांच्या उपासमारीची वेळ येईल.
किती कुटुंब आहे?
सध्या आता 13,000 कुटुंबाचा प्रश्न, 13,000 लोकांना नोटीस आलेली आहे आता पूर्ण दोन्ही तालुक्यामध्ये, यवतमाळ म्हणजे पूर्ण जिल्ह्यामध्ये झाल्यात वन विभागाच्या. तर तिथंसुद्धा आम्ही पाठपुरावा केला, परंतु वन विभागाला बराचसा काही फंड येते, निधी येते, कुठेतरी गुंतवायचा, तर त्या गोटाड जमिनी सोडतात, पडीत जमिनी सोडतात आणि वहिती जमिनीमध्ये JCB लावण्याचा प्रयत्न करतात. आणि आदिवासी अज्ञानी असल्यामुळं, असुशिक्षित असल्यामुळे जरा दहशत असे तर ते झालं नाही पाहिजे.
घडी घडी धमक्या देते आम्हाला.